मोठी बातमी आहे Santosh Deshmukh हत्या प्रकरणात. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखी भर पडली आहे. आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टात हजर करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच त्याच्यावर मोक्का देखील लावण्यात आलाय. आता यानंतर वाल्मिक कराडला एसआयटी कडून ताब्यात घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Santosh Deshmukh खंडणी प्रकरणात आज वाल्मिक कराडला कोर्टात आणलं गेलं. या प्रकरणात सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद झाला. सरकारी वकिलानं म्हटलंय की आम्हाला वाल्मिक कराडचा हत्येत सहभाग आहे का हे तपासायचं आहे, त्यामुळे त्याची दहा दिवसांची सीआयडी कोठडी द्या. walmik karad याचे तपास अधिकाऱ्यांनी व्हॉइस सॅम्पल घेतलेले आहेत. देशाबाहेर आणि देशात मालमत्ता जमवली आहे का याचा तपास करायचा आहे. ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास करायचा आहे, त्यामुळे दहा दिवसांची कोठडी द्या. हत्येत सहभाग आहे का नाही याचाही तपास करायचा आहे. आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद करताना म्हटलंय की सीआयडी कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्या. सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडी का? पंधरा दिवसात यांनी काय तपासलं? घुले कराड दोन्हीही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का केली नाही? कराड तपासाला सहकार्य करत आहेत, मग आणखी पोलीस कोठडी कशासाठी? आता आणखी कोणता तपास करायचा राहिलेला आहे, असा सवाल कराडच्या वकिलांकडून कोर्टात उपस्थित करण्यात आला. बँक खात्याची चौकशी करण्यासाठी तंत्रज्ञान आहे, आरोपीच्या चौकशीसाठी गरज नाही. याआधी walmik karad याची चौदा गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झालेली आहे. आता आरोपीला पोलीस कोठडीची गरज नाही असंही त्यांनी सांगितलं. पंधरा दिवसाची पोलीस कोठडी पुरेशी आहे. सर्व मुद्देमाल जप्त केलेला आहे. व्हॉइस सॅम्पल घेतलेले आहेत. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची गरज नाही, त्यामुळे न्यायालयीन कोठडी द्या असे आरोपीच्या वकिलांनी म्हटले. तर इतर कुणाच्या नावावर संपत्ती खरेदी केलेली आहे का याचा देखील तपास करायचा आहे असं सरकारी वकिलांनी म्हटलंय.